पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रम्याने आणि वसुंधराने तो पेनड्राईव्ह ज्या माणसाला डाटा रिकव्हर करण्यासाठी दिलेला असतो त्याने तो पेनड्राईव्ह ह्या दोघींना परत आणून दिलेला असतो आणि त्या पेनड्राईव्हमध्ये तो माणूस फक्त आठ सेकंदाचाच डाटा रिकव्हर करू शकलेला असतो आणि तेच त्या दोघीजण बघत असतात. तर जीवा सकाळी लवकर ऑफिसला गेला आणि तो टिफिन घेऊन गेला नाही म्हणून नंदिनी जीवासाठी टिफिन बनवून ऑफिसमध्ये घेऊन जाते आणि जीवाला म्हणते, मी तुमच्यासाठी टिफिन घेऊन आले, नंदिनी आपल्यासाठी टिफिन घेऊन आली म्हणून जीवा पण खूप खुश असतो. इतक्यात तिथं विक्रम येतो आणि नंदिनीला म्हणतो, आपल्या ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये खूप छान जेवण मिळतं, तू उद्यापासून त्याच्यासाठी जेवण घेऊन नाही आलीस तरी चालेल. विक्रमच्या या बोलण्याने जीवा आणि नंदिनीला खूप वाईट वाटतं. तर काव्या तिच्या अभ्यासामध्ये खूप मग्न असते. त्यावेळेला पार्थ काव्यासाठी जेवण घेऊन येतो आणि काव्याला घास भरवत म्हणतो, लग्नाच्या पंक्तीमध्ये मी तुम्हाला घास भरवू शकलो नाही, पण आता मी तुम्हाला खाऊ घालतोय असं म्हणत पार्थ स्वतःच्या हाताने काव्याला भरवतो. त्याच्यामुळं काव्या पण पार्थवरती खूपच खुश होते. पण मग रम्याला आणि वसुंधराला त्या पेनड्राईव्हमध्ये काही सापडेल का, त्याच्यामुळे कुठले वादळ निर्माण होईल का, हे आपण येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघू.